गजर किर्तनाचा.
हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. धरिला पंढरीचा चोर. माझ्या जनाबाईनं तो भगवान परमात्मा आपल्या हृदयात साठवला. माझ्या तुकोबरायाने तो भगवान परमात्मा आपल्या हृदयात साठवला. माझ्या मारुतीरायाने तो भगवान परमात्मा आपल्या हृदयात साठवला. माझ्या सावता महाराजांनी तो भगवान परमात्मा आपल्या हृदयात साठवला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सुद्धा तो भगवान परमात्मा आपल्या हृदयात साठवला पाहिजे. आपुला तो एक देव करून घ्यावा. एकदा का तो भगवान परमात्मा तुम्ही तुमचा केला तर त्या ठिकाणी न पडे काय आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. विठाला विठाला. हो जातो माय बाप, जाता जाता दोन गोष्टी सांगतो. माणसाच्या जीवनामध्ये उपयोगी असणाऱ्या गोष्टी असल्या कारणाने. माझ्या.
गजर किर्तनाचा.